नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे ढोबळी मिरचीची भाजी. त्याच्यासाठी अशी मी ढोबळी मिरची चिरून घेतलेली आहे. आणि आता इकडे मी कढई ठेवलेली आहे तेल गरम करायला, त्याच्यामध्ये जिरं टाकून घेते. आणि हा बारीक चिरून घेतलेला कांदा. आता हा कांदा चांगला लालसर भाजून घेते. आता कांदा चांगला लालसर भाजून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकून घेते. आता हे पण चांगले भाजून घेते. आता ही मिरची हे टाकून घेते. थोडीशी हळद, लाल मिरची पावडर, गरम मसाला, आणि चवीप्रमाणे मीठ. आता हे सर्व मी मिक्स करून घेते.
आता गॅस मी बारीक करते आणि आता झाकण झाकून घेतलेलं आहे. तर मिरची तिकडे वाफलते तोपर्यंत मी इथं तोंडी लावण्यासाठी खोबऱ्याची चटणी करून घेते. त्याच्यासाठी एक छोटी वाटी मी इथं खोबरं घेतलेलं आहे बारीक चिरून आणि लसणाच्या काही पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि इथं लाल मिरची पावडर, हळद, मीठ, जिरे आणि थोडीशी धना पावडर. आता हे भांडं घेतलेलं आहे मी, ह्याच्यात हे खोबरं, हे मी मिक्सरला फिरवते. आता हे खोबरं मी बारीक करून आणले. आता हे सर्व मी याच्यात टाकून घेते. आता हे एकदा पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेते. आणि आता आपली इकडे खोबऱ्याची चटणी हे बघा, अजून पुन्हा एकदा फिरवून घेतल्यानंतर अशा प्रकारे मी बारीक करून घेतली. पल्स मोडवरतीच पुन्हा मी फिरवून घेतली. अशा प्रकारे आपली तोंडी लावण्यासाठी खोबऱ्याची चटणी तयार. आता मिरची बघूया. मी एकदा हलवून घेतलेली आहे मिरची. छान वाफ बसली मिरचीला. वाफेवरतीच आपली मिरची तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेते आणि शेंगदाण्याचं कूट. आता सर्व मिक्स करून घेते. आता पुन्हा एकदा याला दोन मिनटं झाकते आणि आता आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.